नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण बघणार आहोत की इनोपुडीपासून कसे दात स्वच्छ करायचे. दातावरती तुमच्या जे कट लागलेले असतात असे लाल काळसर गुटखा वगैरे असे वाईट पदार्थ खाऊन, तर असं नाही की जे गुटखा वगैरे खातात म्हणूनच त्यांचे दात पिवळसर पडलेले असतात किंवा त्यांच्या दातावरती तसा कट चढलेला असतो. तर असं नाही, जे खात नाही त्यांच्या दातावरती सुद्धा पिवळसरपणा आलेला असतो किंवा त्यांच्या दातावरती सुद्धा कट चढलेला असतो. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, काय करायचे, ही इनोपुडी घेतली. इनोपुडी अशी तुम्ही हातावरती घ्यायची, तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी घ्या, तुम्ही पूर्णसुद्धा घेऊ शकता, तुम्ही अर्धेसुद्धा घेऊ शकता. आणि परत बघा, हे लिंबू घेतलं आपण, ह्या लिंबाचं याच्यावरती टाकायचं. बघा या त्याचा फेस बघा मित्रांनो, कसा आवाज तुम्हाला तर येतच असेल त्याच्या फेसाचा. बघा तो कशा प्रमाणात झाला फेस. तर मित्रांनो, तुमच्या पोटात गॅस वगैरे झाला असेल त्याच्यासाठी सुद्धा हे फार चांगलं आहे, पिण्यासाठी सुद्धा. पण आज आपण याचा दात साफ करण्यासाठी वापर करणार आहोत. तर बघा मित्रांनो, ब्रशचा वापर करू नका, कारण की ब्रशचा वापर केला तर तुमच्या हिरड्याला ब्रशचा फास्ट झटका लागण्याची शक्यता असते, त्यांचे जे प्लॅस्टिकच्या काड्या असतात त्या घुसण्याची शक्यता असते. बोटानेच याचा वापर करा. आणि परत काय करायचं, जे समजा तुमच्या दातावरचे जिथे असे डाग असतात ते त्याला नाही का या असं अशा कपड्यांनी, स्मूथ कपड्यांनी, सुती कपड्यांनी असं त्याला घासून काढायचं. तुमच्या हिरड्यांची काळजी घ्या की त्यांना असा झटका नाही लागला पाहिजे जोरातपणे. बघा मित्रांनो, लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि हे सायट्रिक ॲसिड आणि इनोपुडीतले घटक ते काय करते, तुमच्या दातावरती जिथे बी कट चढलेले असतात, पिवळे लालसर जे डाग असतात त्यांना असं पातळ करण्याचं काम करते. आणि ते पातळ झाले तर तुम्ही असे बोटाने जिथे असले डाग तिथे इनोपुडी आणि लिंबू घासून घ्यायचं आणि सुती कापड्यांनी त्याच्यावरती जिथे डाग असले तिथे सुती कपडा घासायचा. म्हणजेच काय होईल, ते डाग पूर्णपणे निघून जाईल. तुम्ही ब्रशचा वापर करू नका, ब्रशनं तुमच्या हिरड्यांना इजा होऊ शकतात. मित्रांनो बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करून घ्या तुम्ही पहिल्याच वेळेस या चॅनलवर आले असेल तर. आणि तुम्हाला हा उपाय आवडला नसेल तर चॅनलवरती दुसरासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.